पोस्ते पोदार लर्न स्कूलचा सातवा वर्धापन दिन मोठ्या थाटात संपन्न. उदगीर येथील शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवणारी व दर्जेदार शिक्षणासाठी प्रसिद्ध असलेल्या पोस्ते पोदार लर्न स्कूलचा सातवा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उदगीरचे उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे हे होते, तर संस्थेचे अध्यक्ष सूरज पोस्ते, शिक्षण विस्तार अधिकारी दमन सुरे, श्रीमती जयदेवी पोस्ते यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. यावेळी पोस्ते पोदार लर्न स्कूलची सुरुवात 2018 साली 350 विद्यार्थ्यासह करण्यात आली होती, परंतु आज 2000च्या वर विद्यार्थ्याचे जीवन घडविण्याचे काम सूरज पोस्ते हे पोस्ते पोदार लर्न स्कूलच्या माध्यमातून करीत आहे. यावेळी शाळेतील आदर्श शिक्षक व उपक्रमशील शिक्षकाच्या कार्याचा गौरव पोस्ते पोदार लर्न स्कूलच्या वतीने मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून आपला मोठा जल्लोष व आनंद साजरा केला. यावेळी शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित.